आक्षेप पण नाही आणि आमचं कोणावरती प्रेम पण नाही. लोकशाही अबाधित राहिली पाहिजे. कारण काही वर्षापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी वाशीमध्ये निवडणुकीमध्ये वक्तव्य केलं होतं की माथाडी कामगारांना गावाला जावा, मतदान करा आणि येताना बोटात शाई पुसून आणि इकडे येऊन परत मतदान करा. म्हणजे एका मतदारानं डबल मतदान करण्याचा हा सल्ला आदरणीय शरद पवार साहेबांनी दिला होता. आणि त्याच्यानंतर मग सातारा जिल्ह्यातला बहुतांश माथाडी, सगळाच नव्हे आणि माथाडीच नव्हे तर मुंबईला काम करणारा वर्ग, त्याच्याजवळ अशा चुका घडलेल्या आहेत. जर कोरेगाव तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये जर डबल मतदान असेल की तो मुंबईला मतदान करतोय आणि गावाला मतदान करतोय, तर पहिली प्रोसेस त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग तो कुठल्याही जातीचा किंवा समाजाचा किंवा समूहाचा असू दे किंवा पक्षाचा असू दे, तो जर डबल मतदान करत असेल तर ही लोकशाहीची विटंबना ही थट्टा आहे. मात्र दोघांच्या दोन्ही आमदारांमध्ये श्रेयवादाची लढाई चालू असेल आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये जर सर्वसामान्य माणसांची हेळसांड होणार असेल, कुचंबणा होणार असेल, तर ते आम्हाला मान्य नाही. त्यामुळे गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आम्ही आपल्याला निवेदन देतोय, प्रांत महोदयांना निवेदन देतोय, याची पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे. खरं म्हणजे हे काम तुमचं आहे ना भाई. जर कुणाला ऑब्जेक्शन असेल, मतदान यादी अद्ययावत करायची आहे, त्यात काय आक्षेप आहे, काय दुरुस्ती आहे, तर हा सर्वस्वी अधिकार निवडणूक आयोगाचा आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आहे. याच्यामध्ये दोन्ही आमदारांनी इंटरफेअर करण्या इतपत मोठं नाही. मात्र जर आपण त्यांची आकडेवारी बघितली की वीस आणि पंचवीस हजाराची आकडेवारी, तर मग दोन्ही आमदारांनी इंटरफेअर करायला का सुरुवात केली हे आम्हाला. गेल्या अनेक दिवसापासून कोरेगांव विधानसभा मतदारसंघामध्ये जो मतदार यादीचा घनशाघोळ चालू आहे, काही लोकांचं असं म्हणणं आहे की या मतदार यादीमध्ये बोगस मतदारांची नोंदणी झालेली आहे, ती कमी झाली पाहिजे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की जी यादी आहे ती यादी योग्य आहे, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन कोणी घेऊ नये. आणि ऑब्जेक्शन घेणारे किंवा एकमेकाला प्रतिस्पर्धी असलेले या ठिकाणी दोन्ही आमदार त्याच भूमिकेमध्ये आहेत. सोशल मीडियातून आमदार महेश शिंदे साहेबांची सुद्धा बाईट ऐकण्यात आली आणि सोशल मीडियातून आमदार शशिकांत शिंदे साहेबांची बाईट ऐकण्यात आली. दोन्हीही आमदार आहेत आणि दोन्ही आमदारांनी जो हा मतदार यादीचा घनशाघोळ घातला, त्यामुळं कोरेगाव तालुक्यात म्हणल्यापेक्षा कोरेगांव विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता हा संभ्रम अवस्थेमध्ये की नेमकं चाललंय काय. एकतर अगोदरच आपण दिलेलं मत ज्या त्या उमेदवाराला पडतं की नाही ही साशंकता ईव्हीएमच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये घर करून बसलेले असताना आत्ता हा नवीनच सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळं आम्ही Republican पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे आणि कोरेगांव विधानसभा मतदारसंघाचे आमच्या आर पी आयचे अधिकृत उमेदवार येणारे दोन हजार चोवीसचे चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, शहराध्यक्षा रेखा सकटे, ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही निवेदन द्यायला प्रांतांना आलोय त्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, नाथाभाऊ आहेत, प्रकाशराव आहेत, जिल्ह्याचे मुख्य संघटक दीपक भाऊ कदम, कोर कमिटीचे अध्यक्ष हे आमच्या आवळे आहेत. आम्ही सर्वांनी आत्ता प्रांताधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. सुनावणी चालू असल्यामुळे प्रांतांना वेळ देणं शक्य नाही असं माहीत झाल्यानंतर नायब तहसीलदार प्रांताधिकारी त्यांच्याकडे चव्हाणांकडे हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही मागणी केलेली की लोकांची संभ्रमावस्था निर्माण करण्यापेक्षा खरोखर ज्यांचे दुबार मतदान करण्याचे ज्यांनी काही फंडा चालवलेला आहे, कारण काही दिवसापूर्वी जबाबदारीचं भान ठेवून बोलतोय का पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहे, काही दिवसापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी वाशीमधल्या बैठकीमध्ये सभेमध्ये ऐन इलेक्शनला सांगितलं होतं, गावाला जावा, मतदान करा, बोटाची शाई काढा आणि परत इकडे येऊन मतदान करा. आता बहुतांश माताडी वर्ग तिथं होता किंवा खेडेगावातनं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी गेलेला कर्मचारी कामगार वर्ग होता. मग असा प्रकार का इथं घडतोय का? आणि जर तो प्रकार इथं घडत असेल तर आदरणीय महेश शिंदे साहेबांच्या ते लक्षात आलंय का? आणि म्हणून महेश शिंदे साहेबांनी जर आवाज उठवला असेल तर त्या बाबतीत आदरणीय शशिकांत शिंदे साहेब हे क्रॉस जात आहेत का? या दोन्ही बाजू तपासून घेणं गरजेचं आहे. कारण one vote one value one person म्हणजे एक व्यक्ती एक मत आणि एक अधिकार हा संविधानानं सर्वांना समान दिलेला आहे. राजा असला, प्रधान असला तर त्याला एक मतदान करण्याचा अधिकार आहे आणि रस्त्यावरती भीक मागणारा भिकारी जरी असला तर त्याला तो मतदान करण्याचा अधिकार आहे. दोन्ही मताची किंमत सारखीच असती. मात्र प्रस्थापित सरंजाई ज्यांनी सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेत, ज्यांनी घराणेशाही आतापर्यंत वाढीत घातली नाही, त्यांना सर्वसामान्यांच्या दुःखाचं जाण पण नाही, भान पण राहिलेले नाही, त्यांनी खुशाल भांडत बसावं. मात्र प्रशासकीय यंत्रणा, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्ही विनंती केलेली आहे की यादी अद्ययावत करावी, काय दुरुस्ती असतील त्या दुरुस्त्या कराव्यात आणि त्या अद्ययावत यादी लोकांच्या समोर आणून लोकांचा संभ्रम निर्माण झालाय तो दूर करावा. जो तक्रारदार आहे तो एका वेळेला पंचवीस हजार किंवा वीस हजार लोकांवरती जर तक्रार करत असेल तर त्यानं पुरावे काय सादर केलेले आहेत हे तपासण्यात यावे. योग्य जर पुरावे असतील आणि डबल मतदान होत असेल तर डबल मतदान करणाऱ्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत. पण तक्रारदार जर प्रशासकीय यंत्रणा वेठीस धरत असेल आणि समाजामध्ये संभ्रम निर्माण करत असेल आणि तो जर सुनावणीला गैरहजर राहत असेल, माझ्या माहितीप्रमाणे का तक्रार कोणतरी सुनावणीला गैरहजर आहे असं या ठिकाणी चर्चा चालू आहे. मग तक्रारदार जर प्रशासकीय यंत्रणा वाट वेठीस धरत असेल तर त्या फिर्यादीवरती पहिला फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही आमची प्राधान्य मागणी आहे. आम्हाला महायुतीचं किंवा महाविकास आघाडीचं काडी मात्र घेणे देणं पडलेलं नाही. तीनशे पासष्ट दिवस रस्त्यावरची लढाई लढणारे रस्त्यावरचे आमदार सुद्धा आम्हीच आहोत आणि खासदार सुद्धा आम्हीच आहोत. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून दिलं की आम्ही काय करू शकतो ते. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणा पुन्हा एकदा विनंती आहे की सर्वसामान्य लोक तुमच्याकडे अपेक्षेने आणि आशेनं बघतायत, त्यांचा भ्रमनिरास करू नका.
प्रांत महोदयांना विनंती आहे, आपण निर्णय घेत असताना कुठल्याही राजकीय दडपणाला, दबावाला बळी पडू नका. कारण राजकीय दडपणाला आणि दबावाला बळी पडून घेतलेले निर्णय हे समाजाला विध्वंस करणारे ठरत आहेत. आपण ज्या खुर्चीवरती बसलेला आहात त्या खुर्चीला न्यायाधीशाचा दर्जा आहे, त्यामुळे लोक आपल्याकडे न्यायदेवता म्हणून बघतात. त्या खुर्चीला गालबोट लागणार नाही, काळीमा लागणार नाही याची खबरदारी घेऊन योग्य तो निर्णय जाहीर करावा आणि कोरेगांव विधानसभा मतदारसंघातील लोकांचा जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करावा. दोन्ही आमदारांना आमचं प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आहे की विकास कामाच्या बाबतीत जर तुम्ही एकमेकाच्या समोर उरा वाळू सोडली तर आणखीन आम्हाला चांगलं वाटेल. कारण सातशे कोटीचा विकास, आठशे कोटीचा विकास अख्खा कोरेगांव तालुका बुलडोजर लावून जर खाली केला आणि पुन्हा एकदा नवीन बांधकामं सगळ्यांची करायची म्हटली तर त्याला सुद्धा तीनशे कोटी खूप होतील. मग सातशे आणि आठशे कोटी कोरेगांव विधानसभा मतदारसंघातले नेमके गेले कुठं, हा सुद्धा संशोधनाचा मुद्दा ठरतो. याची सुद्धा जाण दोन्ही आमदारांनी घ्यावी, कारण येणारी विधानसभा तुम्ही म्हणता तेवढी तुम्हाला सोपी जाऊ देणार नाही आम्ही. कारण सर्वसामान्य माणूस पोटातली आग मस्तकात गेल्यानंतर जो उद्रेक होतो तो उद्रेक कोरेगांव विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे. सर्वसामान्यांच्या पोटातली आग मस्तकात गेलेली आहे आणि हा सर्वसामान्य मतदार सुज्ञ मतदार येणाऱ्या विधानसभेला योग्य ती भूमिका बजावणार आहे आणि कोण कुठल्या पात्रतेचं हे दाखवून देणार आहे याची नोंद प्रशासकीय अधिकाऱ्यांसह दोन्ही आमदारांनी घ्यावी ही विनंती करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.